August 2024मध्ये मकर राशीसाठी काही खास गोष्टी घडणार आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुमची जी रखडलेली कामं आहेत ना, जी खूप अडकली होती कुठल्या ना कुठल्या कारणासाठी, ती कामं पूर्ण होऊ शकतात किंवा पुन्हा सुरू होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मकर राशीच्या लोकांचा या महिन्यामध्ये जरा अध्यात्माकडे कल वाढणार आहे. त्याचबरोबर कुटुंबासोबत चांगला वेळ घालवताना मकर राशीची लोकं दिसतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामाच्या आधारावर तुम्ही जिथे कुठे काम करताय तिथे तुमच्या कामाच्या आधारावर तुम्हाला बढती किंवा चांगलं अप्रायझल मिळू शकतं. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच ऑगस्ट महिना तुमच्यासाठी आनंद आणि शांतता घेऊन येतो आहे. आणखीन काय काय घडणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये? सगळ्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत की काही गोष्टी मनाविरुद्धही घडणार आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, कमेंटसुद्धा करता, पण तुमच्यापैकी अजूनही 80% लोक असे आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मकर राशीकडे. सगळ्यात आधी बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. आर्थिकदृष्ट्या मकर राशीसाठी ऑगस्ट सामान्य असणार आहे. या काळात तुम्ही काही महत्त्वाचे आर्थिक व्यवहार किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकता. नवीन गुंतवणुकीच्या बाबतीत मात्र जरा विचारपूर्वक निर्णय घ्यावा. त्याचबरोबर जे व्यवसाय करतायत, व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना परिस्थिती अनुकूल असेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत पूर्ण महिनाभर सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आणि असं जरी असलं तरीसुद्धा तुमच्यावरचा आर्थिक ताण या महिन्यामध्ये कमी होणार आहे, ही चांगली गोष्ट आहे. आता बोलूया कुटुंबाबद्दल. तुमच्या कुटुंबात एखादं शुभ कार्य घडू शकतं. तसंच कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंधसुद्धा सुधारतील. म्हणजे आधीच काही संबंध खराब असतील तर त्या संबंधांमध्ये सुधारणा होण्याचे सुद्धा योग आहे. तुमच्या जीवनसाथीची नोकरीत प्रगती होताना दिसेल. मकर राशीच्या लोकांना एकच काम या महिन्यात करायचं आहे, ते म्हणजे संयमाने वागायचं आहे. कारण तुमच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे कुटुंबामध्ये मतभेद होऊ शकतात आणि ते टाळणं तुमच्याच हातात आहे. आता बोलूया नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल. नोकरी करणाऱ्या लोकांना महिन्याच्या सुरुवातीला नोकरीत काही बदल किंवा नवीन ठिकाणी जाण्याची शक्यता असे योग आहेत. त्यामुळे जरा मानसिक ताण येऊ शकतो, पण शक्य तितकं शांत राहून कामावर लक्ष केंद्रित करा. कारण महिन्याचा जो दुसरा भाग आहे तो तुम्हाला नक्कीच काही चांगल्या गोष्टी देऊन जाईल. नोकरीत काही आव्हानं येऊ शकतात, कामाचा ताणही वाढू शकतो, पण संयमाने जर तुम्ही सामोरे गेलात तर तुम्हाला नोकरीमध्ये प्रगतीसुद्धा या महिन्यात बघायला मिळेल.
काही चांगले परिणाम तुमच्या नोकरीमध्ये तुमच्या समोर येतील. म्हणूनच अनावश्यक संभाषण नोकरीच्या ठिकाणी तुम्ही टाळा. थोडं शांत राहा, वरिष्ठांशी वादविवाद घालू नका. फक्त आणि फक्त कामावर लक्ष केंद्रित करा, हा सल्ला तुम्हाला दिला जातोय. व्यवसाय करणाऱ्या जातकांना महिन्याच्या सुरुवातीपासूनच व्यवसायामध्ये काही नवीन करार मिळतील, काही नवीन डील्स मिळतील. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कामामध्ये सुद्धा खूप व्यस्त या महिन्यामध्ये असाल. एकंदरीतच हा महिना तुम्हाला तुमच्या व्यवसायात व्यस्त ठेवेल आणि तुमच्या प्रगतीसाठी चांगला राहील. आर्थिक बाबतीत जरा चढउतार होतील. विशेषतः भागीदारीत व्यवसाय असेल तर तिथे समन्वय राखण्याची गरज आहे, अन्यथा मतभेद होऊ शकतात. म्हणूनच सावधगिरीने बोलण्याचा सल्ला दिला जातो. मकर राशीच्या लोकांच्या आरोग्याचा विचार आता करूया. दूषित पाणी आणि अन्न यामुळे काही समस्या होऊ शकतात. त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी शक्यतो बाहेरचं खाणं टाळावं. जिथे कुठे तुम्ही खाताय तिथे स्वच्छतेची काळजी घ्यावी, नाहीतर पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. बाकी एवढा भाग सोडला तर आरोग्याच्या दृष्टीने महिना सामान्य राहील. वैवाहिक संबंधांमध्ये नक्कीच प्रेम वाढणार आहे. त्याचबरोबर महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या उद्भवू शकतात, सासरच्या लोकांशी वाद होऊ शकतात, तिथे थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. पण महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे दुसऱ्या भागामध्ये परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला मनशांतीसुद्धा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नक्कीच अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणात उल्लेखनीय प्रगती अनुभवाल. कौटुंबिक जीवन नक्कीच शांततामय राहील. तुम्ही शिक्षण आणि कामासाठी परदेशात जाण्याचे योगसुद्धा आहेत. आता मकर राशीच्या लोकांच्या जीवनात काही अडचणी येतात आणि खूप दिवसांपासनं त्या अडचणींशी मकर राशीची लोकं टक्कर देत आहेत असं म्हणावं लागेल. याचं कारण आहे की मकर राशीच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. म्हणूनच मकर राशीच्या लोकांना उपाय त्यावर सांगण्यात येतोय की शनी महाराजांसाठी शनिवारी श्री दशरथकृत नील शनी स्तोत्राचं पठण करावं. त्याचबरोबर जसं शक्य होईल तसं दानधर्म शनिवारी करावा. त्याचबरोबर गोरगरीब किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांची सेवा करावी. हा शनी महाराजांना प्रसन्न करण्याचा उपाय आहे. हे सगळे उपाय करायला जमले नाही तर यातला एक जरी उपाय करायला जमला तरी नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरात तुमचे आईवडील असतील किंवा ज्या कोणी घरात ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याशी चांगलं वागा, चांगलं बोला, त्यांचा अपमान करू नका, त्यांचं मन दुखवू नका. कारण शनी महाराज त्याच लोकांवर प्रसन्न होतात जे गोर गरीब, असहाय्य, अपंग, समाजातील दुर्बळ घटक जे आहेत, तसंच घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याशी संयमाने, प्रेमाने आणि सन्मानाने वागणाऱ्यांवरच शनी महाराज प्रसन्न होतात.
या समाजातील घटकांचा अपमान करणाऱ्यांना शनी महाराजांच्या रोषाला बळी पडावं लागतं. म्हणून मकर राशीच्या व्यक्तींना कितीही त्रास झाला तरीसुद्धा या गोष्टींची काळजी त्यांनी नक्की घ्यावी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.